नमस्कार, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, गेली चार वर्ष झाला आपण प्रशिक्षण देतोय. प्रशिक्षणाचा एप्रिल खरड छाटणीचा खर्च आपला अठरा हजारहून आपण अगदी सहा हजारापर्यंत आणण्यात आला. काही बागायतदारांचा नऊ हजार झाला, काही बागायतदारांचा बारा झाला, पण बाराच्या वर मात्र खर्च अजिबात गेला नाही. यश ॲग्रो ॲपच्या माध्यमातून सुद्धा का आपण काम करण्याचा प्रयत्न केला, त्याचाही खर्च अगदी सात ते आठ हजारापर्यंत बागायतदारांनी कमीत कमी खर्चात अत्यंत चांगल्या पद्धतीची काडी तयार करण्याचा प्रयत्न केला. यंदा आपण प्रशिक्षणाच्या माध्यमातून बारा हजार असलेला खरड छाटणीचा खर्च हा साडेपाच ते सहा हजार रुपयापर्यंत कसा आणता येईल या विषयावर जाणीवपूर्वक चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपणच द्राक्ष शेती शिकून आपल्याच बागेचं आपण डॉक्टर होण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा नक्की प्रशिक्षण करा. पा पाच आणि सहा एप्रिल दोन हजार पंचवीस तासगाव येथे. धन्यवाद.